नमस्कार, मी तनया News Uncutच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. सोयगाव सिल्लोड कन्नड तालुक्यात सायंकाळी अवकाळी पावसानं शेतकऱ्यांची धावपळ उडाली. काल दुपारपासूनच ढगाळ वातावरण होते, त्यात अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. अचानक सुरू झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची एकच धावपळ झाली आहे. अवकाळी पावसामुळे रब्बी हंगामातील मका, गहू, ज्वारी, हरभरा आणि कांदा या पिकांना फटका बसण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात खरीप हंगामापासून कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर शेतीसाठी करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या सहकार्यानं विस्तार आणि संकेतस्थळांचा उपयोग करून शेतकऱ्यांना हवामान, माती, कीड नियंत्रण, पीक उत्पादन, बाजारभाव आणि अन्य महत्त्वाची माहिती अचूकरित्या पुरवली जाणार आहे. सीताराम कोलते यांची कृषी गणना उपायुक्तपदी नियुक्ती झाली आहे. त्यांच्यावर महत्त्वाच्या योजना आणि कृषी गणनेच्या टप्प्यांचे नेतृत्व करण्याची जबाबदारी असून कृषी विभागातील पदोन्नती प्रक्रियेस वेग मिळत असून आत्मा संचालक पद उन्नत करण्यात आले आहे. केळीच्या टिश्यू कल्चर रोपांच्या किमतीत वाढ झाल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक तणाव जाणवत आहे. एका रोपासाठी 18 ते 22 रुपये खर्च येत असल्यानं एकरी 30,000 रुपयांचा अतिरिक्त भार वाढलाय. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा देशातील साखर उत्पादन 54 लाख टनांनी घटली आहे. साखर उताराही घसरला असून अनेक कारखाने वेळेपूर्वीच बंद झाले आहेत. maharashtra आणि उत्तर प्रदेशातील साखर उद्योगावर याचा मोठा पंप बसलाय. खानदेशातील बाजारात मक्याची मोठ्या प्रमाणावर आवक सुरू झाली असून हमीभावापेक्षा कमी दर मिळाल्यानं शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. शासकीय खरेदी तातडीनं सुरू करण्याची गरज आहे. शेतकऱ्यांना karj mafi, मोफत वीज, बोनस अशा अनेक आश्वासनांची पूर्तता न केल्यानं महायुती सरकारविरोधात तीव्र संताप उसळलाय. स्वतंत्र भारत पक्षानं 14 एप्रिल रोजी जाहीरनाम्याची होळी आंदोलन जाहीर केलंय. या बातमीचा वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.